नमस्कार मित्रांनो, तर आज आपली ट्रिप होती आदमापूर बाळूमामाची आणि आपल्याला गाडी घेतल्यापासून आज पहिल्या वेळेसच एक ट्रिप, पहिलीच ट्रिप आहे आपली बाळूमामाची. तर आम्ही रात्री 10 वाजता निघालो होतो आणि आता पहाटे 4 वाजता इथे पोहोचलोय. तर बाळूमामाच्या इथं आल्यानंतर आम्हाला कळालं की इथं पहाटे 5 वाजताची आरती भेटते. मग आम्ही इथं आम्हाला आमचं नशीब चांगलं की आम्हाला आरती पण भेटली आणि आम्ही आरतीचा लाभ घेतला आणि आमच्या मला समाधान पण वाटले की बाबा आपण आरतीच्या टायमाला इथं पोहोचलोय. तर आता आमचं इथं बाळूमामाचं दर्शन झालं आणि बाळूमामाचं मेन गाव मेटके म्हणून तिकडे आहे, इथून 19 किलोमीटर तिथे जाणार आहे आम्ही बाळूमामाच्या त्या गावाकडे. तर आम्ही आत्ता मेटके गावात सकाळी 6 वाजता इथं आलोय. तर बघू शकता तुम्ही, हा इथं खांब म्हणतात ना, ह्या खांबाला गोल फिरलं की ते बाळूमामा आपली इच्छा पूर्ण करतात काय तर हो काय हे ते खांबाचे तुम्ही व्हिडिओ, थोडा व्हिडिओ घेतला मित्रांनो चोरून <laughs> तर तुम्ही बघू शकता. आणि आपल्या बाळूमामाची गादी पण इथं आज आणखीन पण आहे. हे बघा, बाळूमामाची गादी पण तुम्हाला मी दाखवतो. आणि देवस्थान खूप सुंदर आहे बाळूमामाचं. हे आदमापूरला आल्यावरच का आलं, कारण ऐकून तर खूप होतो की बाळूमामाचं आदमापूरला देवस्थान मोठं आहे, चांगलं आहे, पण आज साक्षात आपल्याला दर्शन पण झालं आणि बाळूमामानेच आपली इच्छा पूर्ण केली म्हणायचं की आपल्याला लाभलं बाळूमामाचं दर्शन. चला मग तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग.